जय महाराष्ट्र सर्वांना. मी Reshma Tapase. अजब मीरा भाईंदर महानगरपालिकेचा अजब कारभार हे मी का म्हणते माहिती आहे? मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ बनवला होता की मीरा भाईंदरच्या काही रस्त्यांना, काही जागेला चुकीची नावं दिले. त्या संदर्भात मी एक व्हिडिओ टाकलेला आणि एक तसं पत्रक हे 3 तारखेला मी आपले मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त राधा विनोद शर्मा यांना मी दिलं होतं. त्या माझ्या निवेदनामध्ये मी स्पष्ट शब्दामध्ये असं म्हटलेलं होतं की आतल्या एका रस्त्याला बाकेराम तिवारी असं नाव देण्यात आलेलं आहे. तर हा बाकेराम तिवारी कोण होते, त्यांचं मीरा भाईंदरसाठी काय योगदान हे आम्हाला माहिती नाही. जर महानगरपालिकेला ह्या बाबतीत काय माहिती असेल तर तसं त्यांनी आम्हाला माहिती द्यावी आणि जर या नावाची व्यक्तीच अस्तित्वात नसेल तर त्या रस्त्याचं बाकेराम तिवारी हे नाव काढून महाराणी ताराराणी साहेब मार्ग असं या रस्त्याला नाव देण्यात यावं, असं आमची मागणी होती. आणि दुसरं म्हणजे मीरा भाईंदरच्या रस्त्याच्या बाजूला जे फुटपाथ आहेत त्या फुटपाथवरती गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये लोखंडी रेलिंग बसवलेलं होतं आणि त्या रेलिंगवरती आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून, यांच्या संकल्पनेतून असं त्या रेलिंगवरती रेखाटण्यात आलेलं आहे. तर त्याविषयीची मी विचारणा केली होती की जर निधी महानगरपालिकेचा किंवा शासनाचा वापरलाय तर याच्यावरती आमदार प्रताप सरनाईक यांचं नाव का रेखाटलंय याबद्दल आम्हाला उत्तर हवंय. तर याच्यावरती ह्या माझ्या निवेदनावरती, ह्या माझ्या पत्रावरती महानगरपालिकेकडनं मला हे उत्तर आलेलं आहे आणि हे उत्तर इतकं हास्यास्पद आहे म्हणून मी म्हटलं अजब मीरा भाईंदर महानगरपालिकेचा अजब गजब असा कारभार. हे उत्तर मला पाठवलंय उपअभियंता यतीन जाधव साहेब यांनी पाठवलंय. याच्यामध्ये त्यांनी उत्तर जे दिलेलं आहे ते मी जरा वाचून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. उत्तर मला त्यांनी असं दिलेलं आहे की मीरा भाईंदर शहरातील वेस्टर्न हॉटेल ते कनकियाकडे जाणाऱ्या रस्त्यास माननीय महासभा दिनांक 15/10/2015 रोजी ठराव क्रमांक 78 अन्वये बाकेराम तिवारी मार्ग असे नामकरण करण्यात आलेले आहे. त्यानुसार या विभागामार्फत फलक लावण्याची कारवाई केलेली आहे. म्हणजे 2015च्या महासभा ठरावामध्ये हा निर्णय घेण्यात आला की या रस्त्याला म्हणजे वेस्टर्न हॉटेल जो आपला NH हायवेच्या इथून जे वेस्टर्न हॉटेल गेले तिथून तो आतमधला रस्ता पूर्ण कनकियापर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला बाकेराम तिवारी असं नाव देण्यात यावं आणि त्याप्रमाणे त्यांनी ते नामफलक लावलेले आहेत. पण माझा प्रश्न असा होता की हा बाकेराम तिवारी कोण होता, कारण याची हिस्ट्री मला माहिती नाही. मीरा भाईंदरसाठी किंवा या महाराष्ट्रासाठी त्यांचं काय योगदान आहे तेही माहिती नाही. त्याच्यावरती त्यांचं कुठलंही उत्तर आलेलं नाही की हा बाकेराम तिवारी हा व्यक्ती अस्तित्वात होता का खरंच, याविषयी सुद्धा यांचं उत्तर नाही. कारण याची माहिती मला वाटते महानगरपालिकेला सुद्धा नसावी. तर हे नाव कसं काय महासभेमध्ये ठरवण्यात आलं, मुद्दा नंबर 1. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जो महत्त्वाचा मुद्दा आहे की मी मागे याच्यावरती व्हिडिओ बनवलेला होता. मी 2 पत्रकं आपले महानगरपालिकाचे आयुक्त राधा विनोद शर्मा यांना दिलेलं होतं. तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे लोखंडी रेलिंग जे महाराष्ट्र शासनाच्या निधीतून जे मंजूर झालं होतं आणि त्याच्यावरती ते लोखंडी रेलिंग बसवलेले होते, त्याच्यावरती आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नाने किंवा संकल्पनेतून असं जे रेखाटण्यात आलेलं आहे, हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषेमध्ये लिहिलेलं आहे, तर ते त्यांचं नाव का रेखाटण्यात आलेलं आहे याविषयी मी त्यांना विचारणा केलेली होती. त्याविषयीचं त्यांचं उत्तर असं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील 146 ओवळा माजीवाडा मतदारसंघातील फुटपाथवर रेलिंग बसवण्याचे काम शासनाकडून निधी उपलब्ध झाला, म्हणजे हे काम शासनाने निधी दिल्याच्या नंतर हे काम झालेलं आहे. कुठल्याही स्थानिक आमदाराच्या निधीतून किंवा त्यांनी आपल्या पर्सनल वैयक्तिक पैशातून हे रेलिंग बसवलेले नाही. हे कम्प्लिटली शासनाचा निधी हा मंजूर झालेला होता आणि सदर काम माननीय नामदार श्री प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांच्या मतदारसंघातील असल्यामुळे सदर फुटपाथवरील रेलिंगवर त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा, म्हणजे हा मतदारसंघ त्यांचा आहे, त्यांचं कुठलंही योगदान नाही आहे, ना त्यांचा पैसा खर्च झालेला आहे, ना त्यांचा निधी वापरण्यात आलेला आहे, तरी सुद्धा फक्त त्यांचा मतदारसंघ म्हणजे ह्या मतदारसंघातून फक्त ते निवडून आलेले आहेत म्हणून मीरा भाईंदरची आणि शासनाची सगळी प्रॉपर्टी ही आमदार प्रताप सरनाईक साहेबांची होते का, असा मुळात प्रश्न मला महानगरपालिकेला विचारावासा वाटतं. कारण याचा अर्थ हाच झाला ना, कारण ओवळा माजीवाडामधून जर सरनाईक साहेब निवडून आले तर ह्या ओवळा माजीवाडामध्ये जेवढे महानगरपालिकेचं किंवा सरकारचे जेवढे प्रोजेक्ट आहेत त्या सगळ्यावरती मग याचा अर्थ असा झाला की प्रताप सरनाईक यांचंच नाव येणार. मग ती मेट्रो असेल, ते इंदिरा गांधी हॉस्पिटलचं नाव तर सॉरी इंदिराबाई बाबूराव सरनाईक जे हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलला नाव त्यांच्या आईचं दिलेलंच आहे. त्याबरोबर आता मला असं वाटतं हे रेलिंगपासून सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये फक्त सरनाईक साहेबांचं नाव ऐकायला मिळालं तर नवल वाटणार नाही. याचा अर्थ असा की भविष्यामध्ये हे मीरा भाईंदर शहर हे तुमचं आमचं नसून इकडच्या स्थानिक आमदार, जे कोण दोन आमदार आपल्या मीरा भाईंदर शहराला लागलेले आहेत, लाभलेले आहेत, त्या आमदारांच्या नावाने हे मीरा भाईंदर शहरामधल्या प्रॉपर्टीज जे आहेत हे आमदारांच्या नावाने होणार आहे. आता याचा जाब मी हे यतीन जाधव जे आहेत त्यांना तर विचारणार आहे, त्याबरोबर आपले जे आयुक्त आहेत मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त त्यांनाही हा जाब विचारणार आहे की असं काय इकडचे स्थानिक आमदार तुम्हाला देत आहेत की त्यांची नावं तुम्ही इकडच्या सरकारी प्रॉपर्टीला देत सुटलेले आहेत, याचं उत्तर मिळालंच पाहिजे. तर हा विषय वाटतो तेवढा छोटा नाही आहे, सोपा नाही आहे, याच्यावरती लढा तर द्यावाच लागणार नाही. तर एक दिवस मीरा भाईंदर हे नाव जाऊन इकडचे स्थानिक दोन आमदार आहेत त्या आमदारांच्या नावाने हे मीरा भाईंदर शहर, या शहराची ओळख आमदारांची ओळख अशी होणार आहे. त्यामुळे या विषयामध्ये मला मीरा भाईंदरचे जे नागरिक आहे, जी जनता आहे त्यांची साथ मला लागणार आहे. सगळ्यांनी सहकार्य ठेवा, माझे व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, जेणेकरून मीरा भाईंदरच्या सगळ्या जनतेपर्यंत हे व्हिडिओ पोहोचतील की कशा प्रकारे आपल्या अवतीभोवतीची जी सरकारी प्रॉपर्टी आहे ह्या प्रॉपर्टीवरती इकडचे स्थानिक आमदार स्वतःची नावं लिहून त्या जागेवरती आपला कब्जा दाखवत आहेत किंवा मीरा भाईंदर महानगरपालिका आपल्या स्वखर्चाने ह्या आमदारांचा प्रचार करते, कारण इलेक्शन आता पुन्हा येत आहेत आणि हे किती योग्य आहे याचं उत्तरही मला पालिकेने द्यायचं आहे. तर हा विषय दिसतोय तेवढा छोटा नाही, याच्यावरती आंदोलन करायची वेळ आली तरी चालेल, पण जे हे मनमानी चाललेलं आहे ना की यांच्या मतदारसंघात म्हणून त्यांचं नाव, तर हे आम्ही खपवून घेणार नाही. मनसे याच्यावरती जाब विचारणारच. महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना या विभागाकडनं हा विषय मी जोर लावून धरणार आहे. त्यामुळे जे स्थानिक आमदार असतील त्यांनी सावध राहा, कारण एक महिला, त्यातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महिला पदाधिकारी जेव्हा हा विषय घेते तेव्हा हा विषय कुठल्या टोकाला जाऊ शकतो याचा विचार करा. आणि भविष्यात अशा सरकारी प्रॉपर्ट्यांवरती आपली नावं रेखाटायचा शौक आहे तर तुम्ही तुमचे बिल्डिंग्स आहेत, हॉटेल आहेत, त्याच्यावर तुमची नावं लिहा, पण जे आमच्या पैशातनं जे उभे राहिलेले आहेत, जे आमच्या टॅक्समधनं गेलेला पैसा आहे त्याच्यावरती आमदार प्रताप सरनाईक यांचं नाव कशाला, मीरा भाईंदरची जनता असं लिहू शकले असते. तेव्हा सगळ्यांची साथ मला लागणार आहे. हा व्हिडिओ बघितल्याबरोबर सगळ्यांचा धन्यवाद. जागरूक राहा, सतर्क राहा. धन्यवाद. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.